CSMT Ambernath लोकलची 4 प्रवाशांना धडक. आंदोलनामुळे झालेल्या गर्दीचा फटका. 2 प्रवाशांचा मृत्यू, 3 लोकल प्रवासी जखमी. लोकल ट्रॅकवरून चालत असताना ट्रेनची धडक. पार्थ पवार कथित जमीन घोटाळा प्रकरणाशी माझा दुरान्वयही संबंध नाही. घोटाळ्याच्या आरोपांनंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांचं स्पष्टीकरण. मुख्यमंत्र्यांनी जरूर चौकशी करावी, अजित पवारांनी केलं स्पष्ट. पार्थ पवार राजकारणात नाहीत, त्यांचा विषयच येत नाही. आत्यांकडून पार्थ पवार यांची पाठराखण. तर फलटणला क्लीन चिट देणारे मुख्यमंत्री सही न करणाऱ्या तहसीलदारांचं निलंबन कसं करतात, फडणवीसांवर निशाणा. पार्थ पवार यांनी 1800 कोटींची जमीन 300 कोटींना खरेदी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पार्थ पवार यांच्यावर अंबादास दानवेंचा मोठा आरोप. पुण्यातल्या कोरेगाव पार्कातील महार वतनाची जमीन खरेदी केल्याचा आरोप. पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीसांकडून चौकशीचे आदेश. अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन. तर तहसीलदार आणि दुय्यम निबंधक अशा दोघा अधिकाऱ्यांचं निलंबन. पार्थ पवार प्रकरणात पुढे काहीही होणार नाही, त्यांना क्लीन चिट देतील आणि ते जमिनी कमवतील, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. अजित पवारांची उच्च न्यायालय न्यायाधीशांमार्फत चौकशी व्हावी, एकनाथ खडसे यांची मागणी. भोसरी भूखंड प्रकरणात सहभाग नसताना राजीनामा दिला होता, खडसेंनी व्यक्त केली खदखद. तर दादांचा राजीनामा घेण्याची हर्षवर्धन सपकाळांचीही मागणी. पार्थ पवार यांनी खरेदी केलेल्या जमिनीची फाईल माझ्याकडे आली होती, माहिती घेऊन अनेक गौप्यस्फोट करणार, एकनाथ खडसेंचं वक्तव्य. पार्थ पवार कथित जमीन घोटाळा प्रकरणी पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. सरकारचा भूखंड युतीत मिळून खाऊ श्रीखंड, आंदोलनामध्ये घोषणा. पार्थ पवार जमीन खरेदी आरोप प्रकरणाची ईडी चौकशी करा, अंजली दमानिया यांची मागणी. महार वतन प्रकरणाच्या चौकशीसाठी सचिन खरातही आग्रही. कोणत्याही चुकीचं काम किंवा भ्रष्टाचार केलेला नाही, पार्थ पवार यांची पुढारी न्यूजला प्रतिक्रिया. तर पार्थ पवारांचे वकील लवकरच स्पष्टीकरण देण्याची शक्यता.
उद्धव ठाकरेंनी ऐकवली फडणवीसांच्या कर्जमाफीच्या आश्वासनाची ऑडिओ क्लिप. ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यावरती मुख्यमंत्र्यांवर निशाणा, तर निवडणुका आल्यानं उद्धव ठाकरे घराबाहेर पडले, मुख्यमंत्री फडणवीसांचा प्रतिटोला. कुंभमेळ्यात केवळ हिंदूंनाच दुकानं लावण्यास परवानगी द्या, गोल टोपी दाढीवाले कशाला पाहिजेत, Nashik दौऱ्यात नितेश राणेंचं वक्तव्य. मुस्लिम लोक वस्तू देताना त्यात थुंकतात, राणेंच्या वक्तव्यानंतर नवा वाद उफाळण्याची शक्यता. मनोज जरांगे यांना जीवे मारण्याचा कट रचणारे 2 जण ताब्यात. जालन्याच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. दोघे संशयित Beed जिल्ह्यातल्या गेवराईचे, पोलिसांची प्राथमिक माहिती. इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यात लाखोंचा खर्च झाल्याचा आरोप, दुसऱ्यांना अक्कल शिकवताना मात्र लाखो रुपये उधळता, डबेवाला संघटनेची जोरदार टीका. लँडिंग करताना विमानाच्या पंखात अडकला पतंगाचा मांजा. सोलापूर विमानतळावरील धक्कादायक घटना. पायलटच्या सतर्कतेमुळे वाचले प्रवाशांचे प्राण. पतंग उडवणाऱ्या अल्पवयीन मुलांना आणि पालकांना पोलिसांकडून समज. ज्येष्ठ शास्त्रज्ञ नरेश धदीच यांचं चीनमध्ये निधन. वयाच्या 81व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. धदीच यांचं बीजिंगमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन.